आजपर्यंत दारूमुळे अनेक कलाकार बर्बाद झाले हे आपण बघितलं असेल, पण एक असा कलाकार की ज्याचं दारूमुळे करिअर घडलेलं होतं, हे कलाकार होते Keshto Mukherjee. अत्यंत स्ट्रगल करून त्यांनी यश मिळवलं होतं, प्रसिद्धी मिळाली होती, पैसा मिळवलेला होता. पण या कलाकाराचा मृत्यू मात्र अत्यंत वेदनादायी झाला होता. कोणतीही चूक नसताना एक भयंकर असा शेवट त्यांचा झाला होता आणि याची कल्पनाही कोणाला नव्हती आणि ती नंतर माहीत झाली लोकांना. तर आज आपण जाणून घेऊया चित्रपटात बेवड्याची भूमिका करणारे प्रसिद्ध कलाकार, अष्टपैलू कलाकार Keshto Mukherjee यांची जीवनगाथा. तर ब्रिटिश काळ होता. बंगाल प्रेसिडेन्सीच्या कोलकाता या ठिकाणी 7 ऑगस्ट 1925 या दिवशी Keshto Mukherjee यांचा जन्म झाला होता. घरची परिस्थिती सामान्य होते. लहानपणापासूनच त्यांना चित्रपटाची अभिनयाची आवड होती आणि सुरुवातीला ते पथनाट्य वगैरे छोटी छोटी नाटकं वगैरे करायचे, त्याच्यामध्ये भाग घ्यायचे. आणि त्या काळामध्ये बंगालमधील प्रसिद्ध दिग्दर्शक होते ऋत्विक घटक. तर ह्यांचा दिग्दर्शक म्हणून पहिला चित्रपट होता नागरिक. हा 1952-53 साली बनवण्यात आलेला होता. तर या चित्रपटाची कथा, पटकथा आणि दिग्दर्शन हे ऋत्विक घटक यांनी केलेलं होतं. याच्यामध्ये छोटीशी भूमिका Keshto Mukherjee यांनी केली आणि त्यांनी या मायानगरीमध्ये प्रवेश केला, पहिलं पाऊल टाकलं. आणि घटक यांच्याबरोबर, ऋत्विक घटक यांच्याबरोबर यांचे चांगले संबंध होते आणि त्यामुळे मग पुढच्या अनेक चित्रपटामध्ये मुखर्जी जे आहेत, Keshto Mukherjee यांना त्यांनी संधी दिलेली होती. पण याच्यामध्ये जरी त्या छोट्या छोट्या भूमिका होत्या त्यामुळे असा काही विशेष प्रभाव पडत नव्हता. यांना पैसाही नीट मिळत नव्हता, कामही नीट मिळत नव्हतं आणि काही फायदाही होत नव्हता. मग आता करायचं काय? जर चांगलं काम मिळवायचं असेल, चांगला पैसा मिळवायचा असेल, चांगला कलाकार व्हायचा असेल तर आपल्याला मुंबईला जावं लागेल. आणि त्यामुळे ते स्वप्न घेऊन ते मुंबईला आले. पण इथं आता प्रॉब्लेम होता की त्यांची राहण्याची सोय नव्हती. मग ते रेल्वेनं आले आणि बॉलिवूडमध्ये काम मिळवण्यासाठी मग त्यांनी संघर्षाला सुरुवात केली. तिथं आल्यानंतर मग रेल्वेचं जे क्वार्टर होतं त्या ठिकाणी ते राहायला लागले. अत्यंत घाणेरडी अशी खोली होती, खायला पैसे नव्हते, त्यानंतर खाण्यासाठी कुठला पदार्थ नव्हता. त्यानंतर मग त्यांना ह्याच्यात दारूचं व्यसन लागलं, दारूसाठी काहीतरी ते जुगाड करायला लागले, दारू प्यायला लागले आणि भरपूर दारू पिऊन त्या खोलीमध्ये पडायचे. आणि त्यामुळे मग प्रचंड डिप्रेशनमध्ये गेलेले होते, निराशेमध्ये गेलेले होते. त्या खोलीमध्ये प्रचंड उंदीर व्हायचे आणि त्यामुळे त्यांना ते झोप पण नीट लागत नसायची आणि त्यांच्या शेजारी कुत्रे वगैरे झोपलेले असायचे. अशा पद्धतीनं त्यांची ती अवस्था होती. आणि हे सगळं विसरण्यासाठी दारू वगैरे प्यायचे आणि हे सगळं त्यांचं असं अत्यंत बिकट अशी अवस्था त्या काळातली होती. आणि नंतर मात्र याच दारूमुळे किंवा या दारूच्या अभिनयामुळे त्यांना प्रसिद्धी मिळाली. आता नशीब आहे, कोणाचं कधी पालटेल कधी सांगता येत नाही. आता मुंबईमध्ये आल्यानंतर मग त्यांनी अनेक निर्माते, दिग्दर्शक यांच्याकडे जायला सुरुवात केली, त्यांचे उंबरे झिजवायला सुरुवात केली होती आणि एक दिवस त्यांच्या प्रयत्नांना यश आलं होतं. 1957 साली ऋषिकेश मुखर्जी यांनी दिग्दर्शित केलेला मुसाफिर हा चित्रपट होता. या चित्रपटात यांना छोटीशी भूमिका मिळालेली होती आणि त्यानंतर मग त्यांना काही छोट्या छोट्या भूमिका मिळायला लागल्या होत्या हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये. आता एकदा Keshto Mukherjee हे बिमलदा यांच्याकडे गेलेले होते आणि त्यांना काम मागत होते. आता बिमलदा जे आहेत ते त्यांच्या गडबडीत होते, त्यांच्या कामात व्यस्त होते आणि Keshto Mukherjee जे आहेत त्यांची वाट बघत होते. बराच वेळ झाला ते तिथंच उभे होते. आता बिमलदा यांच्याकडे बघितलं, त्यांना वाटलं निघून जाईल, आता जाईल, मग जाईल, पण ते काही गेले नाहीत. त्यानंतर मग ते त्यांच्यावरती चिडले, त्यांना जा म्हटले, पण तरी ते गेले नाहीत. आता मात्र काय करायचं, बिमलदा प्रचंड वैतागले होते, कंटाळले होते आणि ते म्हटले, मला कुत्र्याचा आवाज पाहिजे, मला कुत्र्यासारखं ओरडणारा माणूस पाहिजे, तू करणार आहेस का कुत्रा? आता हे ऐकल्यानंतर Keshto Mukherjee त्यांनी काही सेकंद विचार केला आणि कुत्र्याच्या आवाजात मोठमोठ्याने भोंकायला लागले. आता हे बघितल्यानंतर मात्र बिमलदा जे आहेत ते अगदी थक्क झाले होते, प्रभावित पण झाले की हा असा माणूस आहे की याला खरंच गरज आहे आणि तो कामासाठी काही करायला तयार आहे. आणि त्यानंतर मग बिमलदा यांनी Keshto Mukherjee यांना काम दिलं आणि त्यांच्या बहुतेक सगळ्या चित्रपटामध्ये त्यांनी भूमिका केलेल्या होत्या आणि नंतर Keshto Mukherjee यांना अजून जास्त भूमिका मिळायला लागल्या होत्या. पण असं असलं तरी पण त्या छोट्या मोठ्या भूमिका होत्या, त्याने काय म्हणजे पोटापुरते पैसे मिळायला लागले होते, पण प्रसिद्धी मात्र मिळत नव्हती आणि काम होतं पण प्रसिद्धी नव्हती आणि पैसाही पोटापुरता होता. आता याच काळामध्ये दिग्दर्शक असित सेन यांनी Keshto Mukherjee यांना पडद्यावरती पहिल्यांदा दारुड्याची भूमिका साकारण्याची संधी दिली होती आणि तो चित्रपट होता मा और ममता. आता ही भूमिका त्यांनी अशी केली होती की जणू काही ते खरे दारुडे आहेत आणि तशा आता ऑलरेडी ते पाठीमागं इतिहासामध्ये दारुडे होते, त्याच्यामुळे मग त्यांनी तशा पद्धतीचा अभिनय केला आणि ते त्या अभिनयामुळे, त्या भूमिकेमुळे इतके प्रसिद्ध झाले होते की ती त्यांची सिग्नेचर भूमिका झाली. आता केष्टो मुखर्जींच्या घराच्या जवळ मग एक पापडवाला यायचा आणि तो पापडवाला फुल टेंगा असायचा, दारू पिलेला असायचा आणि तो पापड विकताना ते तो ज्या पद्धतीनं वागायचा, बोलायचा, त्या पद्धतीनं या चित्रपटात मा और ममता या चित्रपटामध्ये त्यांनी भूमिका केली होती आणि तीच शैली त्याच पद्धतीनं त्यांनी ती केली आणि तीच एकदम प्रसिद्ध झालेली होती. आता त्यांचा चाचा भतीजा हा चित्रपट आला होता, त्याच्यामध्ये त्यांनी अभिनेते धर्मेंद्र यांच्याबरोबर काम केलं होतं आणि अमिताभ बच्चन यांच्याबरोबर ती जंजीरमध्ये त्यांनी काम केलेलं होतं. अशा पद्धतीनं आता मोठमोठ्या कलाकाराबरोबर ती त्यांना भूमिका मिळायला लागल्या होत्या आणि गोलमालमधली त्यांची दारुड्याची भूमिका आहे ती सुद्धा धमाल उडवून देणारी होती. ऋषिदा जे आहेत त्यांच्या चित्रपटामध्ये Keshto Mukherjee जे आहेत ते फिक्स असायचेच. त्याचबरोबर ती शोले चित्रपट आला होता. आता शोलेमध्ये बरेच मोठमोठे कलाकार होते आणि स्टारकास्ट होती, त्याच्यामुळे पण त्या चित्रपटामध्ये तो तुरुंगामध्ये जो न्हावी होता त्या नाभिकाची भूमिका, हरिरामची भूमिका जी आहे ती Keshto Mukherjee यांनी केलेली होती. म्हणजे त्या अर्धी दाढी वगैरे करणारा तो जो नाभिक होता ती भूमिका त्यांची होती. तर अशा पद्धतीनं छोट्या छोट्या भूमिका केल्या पण त्यांनी आपली छाप सोडलेली होती. त्याचबरोबर बॉम्बे टू गोवा, पडोसन, चुपके चुपके, आपकी कसम, त्याचबरोबर नागरिक, मुसाफिर, अजांत्रिक, पारख, मासूम, आस का पंछी, चायना टाऊन, प्रेमपत्र, असली नकली, आशिक अशा पद्धतीनं अनेक चित्रपट ज्याच्यामध्ये आरती, फरार, रखवालदार, आकाशदीप आणि तिसरी कसम, पिंजरे के पंछी, त्यानंतर परी अशा जवळजवळ 90पेक्षा जास्त चित्रपटामध्ये त्यांनी काम केलं होतं, त्यांनी भूमिका केल्या होत्या. आता त्यांचं जीवन जे आहे ते सुरळीत सुरू झालेलं होतं आणि त्यांचा स्ट्रगलचा काळ आता संपत आला होता. आता त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांचं लग्न शोभा मुखर्जी यांच्याबरोबर झालेलं होतं आणि त्यांना अशोक मुखर्जी आणि बबलू मुखर्जी ही दोन मुलं होती. आता त्यांचा धाकटा मुलगा जो आहे अशोक मुखर्जी यांचं रस्ते अपघातामध्ये निधन झालेलं होतं आणि दुसरा मुलगा जो आहे बबलू मुखर्जी यांनी दिल, त्यानंतर खिलाफ, इसका नाम जिंदगी, त्यानंतर ढूंढते रह जाओगे या चित्रपटामध्ये काम केलेलं होतं. त्याचबरोबर ती विक्रम बेताल, त्यानंतर जुबान संभालके अशा पद्धतीच्या मालिका किंवा ब्योमकेश बक्षी या मालिकांमध्ये सुद्धा त्यांनी काम केलं होतं. तर अशा पद्धतीनं हा परिवार आहे. आता Keshto Mukherjee यांच्या वैयक्तिक गोष्टी जर आपण जाणून घ्यायच्या म्हटलं तर त्यांना स्वयंपाकाची आवड होती आणि माछेर झोल म्हणजेच माशाची बंगाली करी त्या बंगाली पद्धतीनं करतात ते, तर ती अत्यंत छान बनवायचे आणि त्यांनी त्यांच्या बायकोलासुद्धा स्वयंपाक शिकवलेला होता. आता Keshto Mukherjee हे परदेशामध्ये सुद्धा जायचे, अनेक परदेशातले शो करायचे आणि दुबईमध्ये रेड कार्पेटवरती स्वागत झालेला जो कलाकार आहे त्या कलाकारांमध्ये हे सुद्धा होते. आणि दुबईच्या शेख यांनी त्यांचा अभिनय बघून त्यांच्या गळ्यातल्या सोन्याच्या चैन यांच्या गळ्यामध्ये घातलेल्या होत्या आणि गळा भरेपर्यंत त्यांना सोन्याच्या चैन तिथं मिळालेल्या होत्या. म्हणजे इतकं प्रेम त्यांना सगळीकडं आता मिळायला लागलेलं होतं. आणि ते जरी चित्रपटामध्ये कॉमेडी भूमिका, विनोदी भूमिका करत होते, पण खऱ्या आयुष्यामध्ये मात्र ते अत्यंत गंभीर होते आणि फिल्मी प्रतिमा वेगळी आणि वैयक्तिक प्रतिमा ती वेगळी होती. आणि ज्या ज्या वेळेस शूटिंगमधून त्यांना वेळ मिळायचा त्यावेळेस ते घरी असायचे, त्यावेळेस ते घरातलं सगळं काम करायचे. एक सामान्य माणूस म्हणून ते घरी वावरत असायचे आणि घरामध्ये चित्रपटाबद्दल कधीही बोलत नसायचे. आता एक प्रसंग असा सांगितला जातो की जुहूमध्ये त्यांचा 1 BHK flat म्हणजे भाड्यानं राहत होते तिथं आणि त्यांची पत्नी जी आहे तिला TV पाहण्याची आवड होती आणि त्याच्यामुळे अनेकदा ती शेजाऱ्यांकडे TV बघायला जायची. आता एकदा काय झालं, शेजाऱ्यांकडे ती गेली पण त्यावेळेस काहीतरी विषय झाला आणि शेजाऱ्यांनी TV बंद केला किंवा काहीतरी असं घडलं ज्यामुळे ती माघारी आली, रागानं माघारी आली. आणि आता ही गोष्ट त्या पतीला कळली, Keshto Mukherjee यांना कळली की बायकोला अपमान झाला किंवा ती TV बघायला शेजारी गेली होती वगैरे वगैरे. ही गोष्ट या माणसाच्या इतकी डोक्यात बसली की त्यांनी त्याच भागामध्ये जुहूमध्ये 2 BHK flat खरेदी केला, विकत घेतला बरं का, आणि एक मोठा TV विकत घेतला आणि त्या बायकोला जे काय हवं आहे ते सगळं त्यांनी दिलेलं होतं. आता अशी माहिती समोर येते की असं सांगितलं जातं किंवा त्यांचा मृत्यू जो आहे तो हृदयविकाराच्या झटक्यानं झालेला होता, म्हणजे माध्यमातून असं आलं होतं. पण त्यांचा मुलगा जो आहे बबलू मुखर्जी यांनी जी माहिती दिली होती ती माहिती अत्यंत भयंकर होती. तर बबलू यांचं म्हणणं असं होतं की एक गैरसमज आहे की त्यांचं निधन हे आर्थिक संकटामध्ये होते, त्यानंतर अटॅक आला आणि त्याच्यामुळे त्यांचा मृत्यू झाला, पण असं झालेलं नव्हतं. तर त्या काळामध्ये सगळ्यात जास्त मानधन घेणारे विनोदी कलाकार म्हणून त्यांचं नाव होतं. त्याचबरोबर ती मुंबईमधल्या पॉश इलाक्यामध्ये त्यांचा 1200 स्क्वेअर फूटचा फ्लॅट होता आणि त्याच्यामुळे कोणत्याही गोष्टीची त्यांना कमतरता नव्हती, पैसा होता, सगळं काही होतं, प्रसिद्धी होती, सगळं मिळालं होतं.
पण फेब्रुवारी 1982मध्ये ते मुंबईजवळील एका गणपतीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जात होते आणि तेव्हा एका ट्रकनं त्यांच्या गाडीला पाठीमागून धडक दिली आणि त्या धडक दिल्यामुळे Keshto Mukherjee जिथे बसले होते त्या गाडीचा दरवाजा उघडला गेला आणि ते टक्कर इतकी भयंकर होती की त्यांचं अर्ध शरीर जे आहे ते गाडीच्या बाहेर आलं आणि अर्ध शरीर आत होतं. गाडी जोरानं चाललेली होती, डोकं त्या जमिनीला आपटत आपटत घसरत घसरत चाललेलं होतं आणि त्याच्यामुळे त्यांना प्रचंड जखमा झाल्या. तुम्ही कल्पना करा, गाडी चालली आहे, त्यातनं अर्धा माणूस बाहेर आलेला आहे, डोकं बाहेर रस्त्यावरती आपटतंय, दगडी आहेत, माती आहे, म्हणजे ती जी टक्कर आहे ती टक्कर इतकी भयंकर होती की त्यांचं अर्ध शरीर गाडीच्या बाहेर पडलेलं होतं आणि अर्ध शरीर गाडीमध्ये होतं. आणि गाडीमध्ये म्हणजे बाहेर रस्त्यावरती बघा तुम्ही, खड्डे आहेत, दगड आहे, गोटे आहेत आणि त्यावरती डोकं आपटत होतं, आपटत होतं, डोकं घासत होतं. अशा पद्धतीनं ते गाडी काही अंतरावरती गेली. त्याच्यानंतर गाडी थांबवण्यात आली, पण त्यांना प्रचंड जखमा झालेल्या होत्या, प्रचंड रक्तस्राव झालेला होता आणि नंतर त्यांना दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलं होतं, त्यांच्यावरती उपचार करण्यात आले होते. त्यानंतर त्यांना घरी आणलं आणि त्यानंतर 2 मार्च 1982ला म्हणजे वयाच्या अवघ्या 56व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं होतं आणि हा महान कलाकार आपल्याला सोडून गेलेला होता.